चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची रंग जादूचे पेटीमधले ही कविता बघणार आहोत आणि ह्या कवितेच्या लेखिका आहेत पद्मिनी बिनीवाले. पद्मिनी बिनीवाले यांनी ही कविता लिहिलेली आहे. ही कविता आपण चालीमध्ये बघूयात. तत्पूर्वी जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. चला तर बघूयात रंग जादूचे पेटीमधले ही कविता. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. पांढऱ्यातून निघती साती पुन्हा पांढरे होती. पांढऱ्यातून निघती साती पुन्हा पांढरे होती. आकाशाला रंग निळा द्या, छटा रुपेरी वरती असू द्या. आकाशाला रंग निळा द्या, छटा रुपेरी वरती असू द्या. निळ्या आभाळी हिरवे रागू किती पाखरे उडती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. पांढऱ्यातून निघती साती पुन्हा पांढरे होती. अवती भोवती काळा डोंगर, त्यावर तांबूस रंग काळसर. अवतीभोवती काळा डोंगर, त्यावर तांबूस रंग काळसर. डोंगरातून खळखळ खळखळ निर्झर स्वच्छ वाहती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. पांढऱ्यातून निघती साती पुन्हा पांढरे होती. चार नेमक्या काढा रेषा, विटा विटांच्या भिंती सरशा. चार नेमक्या काढा रेषा, विटा विटांच्या भिंती सरशा. लहान मोठ्या चौकोनांची खिडक्या दारे होती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. पांढऱ्यातून निघती साती पुन्हा पांढरे होती. लाल लाल कौलारू छप्पर, अलगद ठेवा वरती नंतर. लाल लाल कौलारू छप्पर, अलगद ठेवा वरती नंतर. गारवेल जांभळ्या फुलांची डुलेल वाऱ्यावरती. गारवेल जांभळ्या फुलांची डुलेल वाऱ्यावरती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. पांढऱ्यातून निघती साती पुन्हा पांढरे होती.
सजले आता तुमचे घरकुल, पुढती त्याच्या पसरा हिरवळ. सजले आता तुमचे घरकुल, पुढती त्याच्या पसरा हिरवळ. पाऊल वाटेवरून तांबड्या सखे सोबती येती. पाऊल वाटेवरून तांबड्या सखे सोबती येती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. आनंदाशी जुळवून देतील सदैव तुमची नाती. आनंदाशी जुळवून देतील सदैव तुमची नाती. धन्यवाद. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण ह्या कवितेच्या पाठीमागील जो काही स्वाध्याय आहे तो स्वाध्याय बघूयात. तर प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा आणि त्याच्यामधला अ आहे, हिरवे राघू कोठे उडत आहेत? तर त्याचं उत्तर आहे, हिरवे राघू जे आहेत ते निळ्या आकाशामध्ये उडत आहेत. पुढचा प्रश्न आहे, निर्झर कोठून व कसे वाहतात? तर त्याचं उत्तर आहे, निर्झर हे डोंगरातून खळखळ वाहतात. पुढचा प्रश्न आहे, चित्रातील भिंती कशा तयार होतात? तर चित्रातील ज्या काही भिंती आहेत, ह्या ज्या काही कवितेतील ज्या काही भिंती आहेत त्या नेमक्या चार रेषांमधून तयार होतात. पुढचा प्रश्न आहे, पाऊल वाटेवरून कोण येते? तर पाऊल वाटेवरून सखे सोबती येतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्याच्यामधलं अ आहे, इंद्रधनुष्यातील रंगांना जादूच्या पेटीतील रंग असे का म्हटले आहे? तर त्याचे उत्तर आहे, इंद्रधनुष्यामध्ये 7 प्रकारचे रंग असतात. पावसाच्या थेंबातून जेव्हा प्रकाश किरणे जातात तेव्हा त्या पांढऱ्या रंगातून अनुक्रमे तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा व जांभळा असे 7 रंग तयार होतात. हे 7 प्रकारचे रंग पांढऱ्या रंगात लपलेले असतात. म्हणजे ही जादूच आहे की नाही? म्हणून इंद्रधनुष्यातील रंगांना जादूच्या पेटीतले रंग असे म्हटले आहे, असे म्हटले जाते. तर आता पुढचा प्रश्न आहे, आ कवितेतील दिलेल्या प्रत्येक रंगाच्या प्रत्येकी 5-5 गोष्टींची नावे लिहा. कवितेमध्ये जे काही रंग आहेत त्या रंगांची काय आपल्याला लिहायची आहेत, नावे लिहायची आहेत. मग जसं की आता आपण बघूयात, पहिला रंग आहे तो पांढरा. मग पांढऱ्या रंगावरून कोणकोणते नावं आहेत, कोणकोणते रंगांची नावे आहेत ते आपण बघूयात. तर पांढऱ्या रंगावरून आहे पांढरा कागद, पांढरी गाय, पांढरा प्रकाश इत्यादी. पुढे आहे निळा, निळे आकाश, निळी शाई, निळे पॉकेट इत्यादी. पुढे आहे हिरवा, हिरवी झाडे, हिरवे पान, हिरवी शालू, हिरवी मिरची इत्यादी. पुढे आहे लाल.
लाल टोपी, लाल चोच, लाल पेन इत्यादी. पुढचा कलर आहे काळा. मग काळी शाई असते, अंधार असतो, शर्ट असतो इत्यादी. काळे केस असतात. ओके. पुढे आहे जांभळा. जांभळा वेल असतो, जांभूळ असतं, शर्ट असतं, वांगे असतात इत्यादी. पुढे रुपेरी, रुपेरी. पुढे आहे रुपेरी. मग रुपेरी काय आहे तर वाळू आहे, चंद्र आहे, मुकुट आहे, साडी आहे इत्यादी. पुढे आहे तांबडा. तांबडा काय असतो? रुमाल असतो, टेबल असतो, माती असते, साडी असते, शर्ट असतो इत्यादी. तर अशी ही 7 रंगांची, 7 ते 8 रंगांची काय आहेत नावे इथे आपल्याला बघायला मिळतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. त्याच्यामधला अ आहे आभाळ. मग आभाळ या शब्दाला समानार्थी शब्द काय आहे तर गगन. पुढे आहे निर्झर. निर्झर म्हणजेच काय तर झरा. पुढे आहे राघू. राघू म्हणजेच काय तर पोपट. आणि घर म्हणजे सदन. आणि पुढे आहे वेल. आता वेल शब्दाला काय म्हणतात ते तुम्ही मला सांगा.